महिला दिन आणि महाराष्ट्र दिन Online बॅचच्या प्रचंड यशानंतर आता तुमच्यासाठी सह्याद्री इन्स्टिट्यूट मार्फत स्पेशल Offline आणि क्लासरूम बॅचेस आपण घेऊन आलेलो आहोत. आता ह्या बॅचेस असणार आहे Offline आणि क्लासरूम. Online विद्यार्थ्यांना ह्या बॅचमध्ये प्रवेश मिळणार नाही. ही ऑफर आहे स्पेशल मान्सून ऑफर. महाराष्ट्रातील एक आगळी वेगळी ऑफर आहे आणि सगळ्यात मोठी पण ऑफर असेल, सगळ्यात भारी पण ऑफर हीच असेल, यात काही एक शंका नाही. मित्रांनो, तुम्ही ओव्हरऑल महाराष्ट्रात कुठेही गेले तर क्लासची फी भरणं मोठी गोष्ट नाही, फार जास्त पण फीज नाही, परंतु तिथे राहणं खाणं हे थोडं अवघड आहे. आणि त्यातल्या त्यात स्पर्धा परीक्षेचे जर पुस्तकं तुम्ही घ्यायला गेले बुक्स, तर तुम्हाला माहिती आहे किती प्रचंड किंमत आहे. याचा विचार करून आपण एक डिफरंट ऑफर ही तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. बघा ऑफर काय आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. MPSC आणि सरळ सेवा यांच्यासाठी ही ऑफर असणार आहे. डिटेलमध्ये MPSCची तयारी होईल आणि ओव्हरऑल महाराष्ट्रातील सगळ्या सरळ सेवेची तयारी होईल. एक वर्षाची ही Offline फाउंडेशन बॅच असेल, तब्बल एक वर्ष याच्यामध्ये सगळे विषय शिकवले जातील. फी मध्ये तब्बल 50% सूट, आपली जी काही फी असेल त्याच्यामध्ये 50% सूट. सोबत बघा इकडे Free बुक्स, म्हणजे सर्व महत्वाचे पुस्तके तुम्हाला मिळतील, सर्व महत्वाचे. याच्यामध्ये 8 ते 10 पुस्तकं तुम्हाला मिळणार आहे, सगळे महत्वाचे, तेही मोफत, 50% फी सूट केल्यानंतर. अशी ही ऑफर आहे, कुठेच मिळणार नाही, शोधू शकता तुम्ही, शोधण्याची गरजच नाही. 15 जून प्रवेश घेण्याची शेवटची तारीख आहे आणि 16 जून पासून आपले लेक्चर सुरू होतील. सकाळी 11 ते 1 या ठिकाणी आपले लेक्चर हे होणार आहे. ही Offline बॅच आहे, त्याच्यावर रेकॉर्डिंग वगैरे त्या गोष्टी याच्यामध्ये नसतात. तर तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर फोनमध्ये तुम्हाला याची कोणतीच माहिती मिळणार नाही, फोनमध्ये किंवा व्हॉट्सॲपला. हो, तुम्हाला लोकेशन इथे टाकलं जाईल, कारण आता Offline बॅच जर तुम्हाला जॉईन करायची साहजिक आहे, तुम्हाला इथे Class बघायला यावं लागेल आणि इथे तुम्हाला येणं शक्य असेल तर Offline बॅचची तुम्ही इन्क्वायरी करू शकता, अन्यथा उपयोग आहे का काही? अजिबात नाही. त्याच्यामुळे तुम्हाला इथे येऊन राहणं खाणं त्याची जी काही सोयी आहे ती आमच्याकडून पण तुम्हाला केली जाईल. तुम्ही तुमची तुमची वैयक्तिक पण ती सोयी करू शकतात आणि तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी क्लासलाच व्हिजिट करावी लागेल. ॲड्रेस बघा, शुभम पार्क, देवांग डेअरीच्या वर, उत्तम नगर, सिडको, नाशिक, म्हणजे नवीन नाशिक. 2 कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही हाय करून विचारू शकता, मला Offline ला ॲडमिशन घ्यायचं आहे तर कृपया करून मला लोकेशन आणि ॲड्रेस पाठवा. त्यानुसार तुम्ही व्हिजिटला येऊ शकता. संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दिली जाईल, कोणते कोणते पुस्तकं मिळणार आहे, नेमकी फी किती आहे, 50% फी कशी आहे, किती भरावी लागेल, सगळी माहिती. त्यानंतर तुम्हाला 200% आवडेलच, आवडेल तर ह्या असं मी बोलणार नाही, कारण आवडेलच. आणि त्यानंतर तुम्ही तुमचा प्रवेश निश्चित करू शकता. 16 तारखेपासून आपण लेक्चर सुरू करणार आहे. 16 तारखे 15 तारखेपर्यंत जेवढेही विद्यार्थी येतील 40-50, तसं आपण 50 विद्यार्थ्यांसाठी ते सीट्स रिझर्व्ह ठेवलेले आहे.
त्याच्या पुढे जेही विद्यार्थी ॲडमिशन घेतील तर त्यांना ह्या ऑफरचा लाभ मिळणार नाही, पूर्ण फी भरावी लागेल. सगळ्यात मोठी ऑफर आहे, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि Offline बॅच लावायची असेल तरच इन्क्वायरी करा. उगीच तुमचाही वेळ वाया जाईल, आमचाही वेळ वाया जाईल. मित्रांनो, फार मोठी ऑफर आहे. 2025मध्ये प्रचंड जाहिरात येणार आहे, त्याचा बेनिफिट तुम्हाला नक्की होईल आणि सरकारी नोकरी मिळण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. Thank you, धन्यवाद.